हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. कोटेश्वर मंदिर येथे धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे पानपोई लोकार्पण सोहळा संपन्न. शहापूर तालुक्यातील पांढरीचा पाडा येथील कोटेश्वर मठावर भूगर्भात मोठ्या प्रमाणात पाण्याचा स्रोत आहे. त्यामुळे परिसरातील डोळेपाडा, पांढरीचा पाडा येथील महिला पाणी भरण्यासाठी कोटेश्वर मठावर येत असत. मात्र प्रत्येक वेळी येथील मठाधिपती योगी भैरवनाथ बाबा यांना विद्युत मोटर सुरू करावी लागत असे. हा त्रास लक्षात घेऊन धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष तथा भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे तसेच धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे शहापूर तालुका अध्यक्ष संतोष परशुराम शिंदे यांच्या सौजन्याने कोटेश्वर मंदिर येथे दोन हजार लिटर क्षमतेची पानपोई तयार करण्यात आली. या पानपोईचा लोकार्पण सोहळा आज सकाळी अकरा वाजता धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे शहापूर तालुका अध्यक्ष संतोष परशुराम शिंदे यांच्या शुभ हस्ते पार पाडण्यात आला. या प्रसंगी मठाधिपती योगी भैरवनाथ महाराज, धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे शहापूर तालुका अध्यक्ष संतोष परशुराम शिंदे, राम भोईर, संजय भांगरे, शांताराम फरडे, मधुकर वरकुटे, हरेश विशे, नरेश मलपेकर, महेंद्र खंडागळे, संभाजी शेलार, राजू गायकर, सुमित कापसे, प्रमोद घरत, डॉक्टर वामन साबळे, रमेश दळवी, पोलीस पाटील भरत चौधरी, नामदेव कोंगेरे, रवी राऊत, दत्तात्रय भला, अनंता दरोडा, रमेश दळवी, रमेश शेलवले, काशीनाथ पडवळ, रघुनाथ कोंगेरे, रुपेश कोंगेरे, रमेश आरज व ग्रामस्थ महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे मठाधिपती योगी भैरवनाथ महाराज यांचा विशेष सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन पोलीस पाटील भरत चौधरी यांनी केले तर आभार प्रदर्शन पत्रकार दिनेश कांबळे यांनी केले. यावेळी धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे पंचक्रोशीतील ग्रामस्थांना भोजनदान करण्यात आले.
या कार्यक्रमासाठी विशेष पाहुणे राम भोईर, संजय माननीय राम भोईर, माननीय संजय भांगरे सर, माननीय शांताराम फरडे, माननीय मधुकर वरकुटे, माननीय हरीश विशे, माननीय नरेश पळपेकर, माननीय महेंद्र खंडागळे, माननीय संभाजी शेलार, माननीय राजू गायकर, माननीय सुनील कापसे, प्रमोद घरत आणि पत्रकार बंधू आणि माझे असंख्य परमार्थिक मित्र बंधू आणि भगिनी, या ठिकाणी या कोटेश्वर मठावर ही जी भूमी आहे ही शिलनाथ ब्रह्मलीन शिलनाथ माऊली यांच्या परम पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. माननीय संतोष भाऊ शिंदे यांच्या कल्पनेने आणि दिनेश भाऊ यांच्या प्रयत्नाने ही पाणपोई या ठिकाणी चं उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणी एक बोरिंगचं कनेक्शन होतं गावातल्या.
आम्ही या पं पंचक्रोशीमधले ग्रामस्थ म्हणून एक अनेक वर्षापासून हा जो परिसर आहे, मांजरा ग्रामपंचायत असेल, राणीवर राणवीर ग्रामपंचायत असेल, खराडा ग्रामपंचायत असेल, इथे येण्या जाण्याचं साधन आणि चौपदरी रस्ता असल्याकारणाने इथे येण्या जाण्याची वर्दळ खूप असते. पण काय होतं आहे, उन्हाळी जो चार महिने जे येतात तेव्हा इथे पाण्याचं म्हणजे पक्षाला पण पाणी नसतं अशी परिस्थिती आहे. आणि अशात एक बोरिंगचं व्यवस्था झाली होती, पण आपल्या मंदिरावर कोणी आला तर ते दहावेला मोटर लावणं, इथं परिसरातील महिला येतात, तिथं महिला येतात त्यांना बाबांना दहावेला सांगणं तुम्ही पाणी चालू करा. तर त्याच्या त्या अनुषंगाने आपले दिनेशजी का कांबळे जे इथले आपले मित्र आहेत त्यांनी हा अतिशय चांगला विषय आणि बऱ्याच दिवसापासून हा प्रलंबित विषय असलेला हा पाण्याचा जो आपल्या धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या संदर्भात जो इथे पूर्ण झाला आणि ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं सर्वांचं, संतोष भाऊ असतील, बाळ्यामामा असतील आणि आपले दिनेशजी कांबळे असतील, त्यांचे सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.
बाबा, आज या ठिकाणी बाळामामा म्हात्रे यांच्यातर्फे धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टतर्फे पानपोईचं उद्घाटन करण्यात आले, काय सांगाल आपण?
हां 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 त्याबद्दल आम्ही बाळामामांना धन्यवाद देतो आहे की आमची ही फार उत्कृष्ट, कधी लाईट असते कधी नसते आणि त्यामुळे आमची आबाळ होते आणि आमच्या मायमावल्या दोन्ही पाड्यातल्या पाणी घ्यायला येतात, त्यांनाही त्रास होतो. त्याबद्दल ही सोय केलेली आहे. बाळूमामांना आमचा धन्यवाद आहे. सद्गुरू शिलनाथ महाराज, सद्गुरू रिद्धिनाथ महाराज की जय. शुभम भवतु, शुभम भवतु.
आज या ठिकाणी धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टतर्फे पानपोईचं उद्घाटन करण्यात आलंय, काय सांगाल बाबा?
इथे एक महिनाभर अगोदर दिनेश कांबळे जे आपले आहेत इथले पत्रकार, त्यांनी मला इथं सांगितलेलं होतं का जे कोटेश्वर मठ आहे तिथं पाणी आहे, परंतु डोळ्याचा पाडा आणि कुठली पांढरीचा पाडा ह्या मंडळी रोजचे येऊन इथं पाणी द्यायचा काम बाबा करतच होते, परंतु तिथं एक गट्टा त्यांना देता येत नव्हता. सतत दोन महिला आल्या, बोरिंग चालू करा, परत या. तर एक असा विचार झाला का बाबा एक आपण इथे टाकी बसवावी का जेणेकरून बाबांना पण त्रास होणार नाही आणि जी काही मंडळी महिला वर्ग येतील त्यांना ताबडतोब पाणी भेटला पाहिजे. आणि ते दिनेशनी संकल्पना आपल्याला सांगितली. आम्ही बाल्यामामांशी बोलून मामांनी त्वरित सांगितलं का बाबा तिथं तुम्ही टाकी बसवा, आणि ती आज आम्ही बसवली. पण त्या त्याच्यामुळं असं झालं का महिलांना आता कसा कधी पण आले तर तिथं त्यांना ताबडतोब पाणी मिळू शकतो. आणि हा जो पुण्याचा काम आहे तो बाल्यामामांच्या वतीने आपण इथं केलेला आहे. आणि ही जी धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट बाल्यामामांनी स्थापन केलेली आहे आणि त्याचा तालुका अध्यक्ष मला इथं बसवलेला आहे, तर ही आत्ता आपण सुरुवात केलेली आहे. तालुक्यामध्ये गाव तिथं आपण ही धर्मवीर चॅरिटेबल संस्थेचे आपण पदाधिकारी करणार आहोत का जेणेकरून त्या त्या गावचा काही अडीअडचणी असतील ते आपण बाल्यामामापर्यंत नेऊन आणि त्या कशा आपण दूर करू यासाठी संघटना किंवा ही संस्था आपण चालू केलेली आहे. आणि त्याच्या माध्यमातून आपण ऐंशी टक्के नाही शंभर टक्के समाजकारण करणारा प्रयत्न करणार आहोत. आणि असेच आता ही सुरुवात आहे, ह्याच्या पुढं जसा जसा ज्या आपल्याला वाटेल का त्या ठिकाणी गरज आहे तर त्या त्या गोष्टीचा आपण तिथं मामांशी बोलून आणि तो काम करण्याचा प्रयत्न होईल.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.